Eknath Shinde जे आहेत हे संरक्षण मंत्री पण मागू शकतात, काही मागू शकतो. माणसं चर्चेमध्ये काही मागू शकतात ना. राष्ट्रपतीपद मागू शकतात, आम्हाला राष्ट्रपतीपद पाहिजे, आम्हाला उपराष्ट्रपतीपद पाहिजे. यांचं काय तुम्ही फार मनावर घेऊ नका.
मुख्यमंत्री असणार आहेत.
आनंद आहे की इतकं प्रचंड बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्री ठरवायला आणि सरकार स्थापन करायला 8-8, 10-10 दिवस लागत आहेत, बहुमत असताना सुद्धा. इतकं बहुमत आहे, मग भाजपकडे आहे, त्यांच्या मित्रपक्षांकडे आहे, पण मुख्यमंत्री ठरवण्यासाठी त्यांना बैठकावर बैठका घ्याव्या लागतात. पण आता जर मुख्यमंत्री कोणी ठरला असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. राज्याचा मुख्यमंत्री आहे. जरी आम्हाला विधानसभाचे निकाल हे आम्हाला मान्य नसले किंवा निकालात गडबड आहे, घोटाळे आहेत, हे आम्ही वारंवार दाखवून देतोय, तरीही लोकशाहीमध्ये आकडा महत्त्वाचा असतो, तो कसाही आणलेला असो. खरं म्हणजे पुण्यामध्ये आपण पाहिलं असेल, बाबा आढाव, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, वय वर्ष 95, बाबा आढाव हे या निकालाविरुद्ध लोकशाही वाचवण्यासाठी बाबा आढाव यांनी गेल्या 3 दिवसापासून आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे. 95 वर्षाचे बाबा आढाव जेव्हा रस्त्यावर उतरतात तेव्हा, आणि गांधीवादी नेते, सामाजिक कार्यकर्ते, कष्टकरी, वंचित, शोषित, रिक्षावाले, हमाल यांच्यासाठी ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य वेचलं लोकशाही प्रस्थापित होण्यासाठी, त्यांना 95व्या वर्षी देशातल्या लोकशाहीच्या रक्षणासाठी EVMच्या घोटाळ्याविरुद्ध आत्मक्लेश करावा लागतो. याच्यातच या निकालाचं रहस्य दडलेलं आहे. आणि maharashtra त हळूहळू हा समाज, सगळा समाज हा बाबा आढाव यांच्या मागे उभा राहील असं मला चित्र दिसत आहे.
सर, काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये.
सर, यामध्ये एक महत्वाचा प्रश्न असा आहे की कालच्या बैठकीमध्ये स्पष्ट संकेत येत आहे की maharashtra च्या मुख्यमंत्रीचा चेहरा मोदी आणि अमित शहा निश्चित करणार. मग maharashtra जनतेने काय केलं?
नाही, प्रश्न आम्ही वारंवार तोच तर सांगतो आहे की maharashtra त मुख्यमंत्री कोण असावं, maharashtra मधलं प्रशासन कसं असावं, maharashtra मध्ये पोलीस महासंचालक, मुंबईचा पोलीस आयुक्त कोण असावं, maharashtra तल्या कोणत्या खात्याकडे, नेत्याकडे कोणती खाती असावीत, maharashtra तला कोणता व्यापार कोणी करावा, हे सगळं दिल्लीतून मोदी शहा ठरवतायत आणि आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व हे त्यांच्यापुढे <clears throat> माना झुकवून उभं आहे, जी हुजूर करताय. आणि आमची तीच भूमिका आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर महाराष्ट्रात ठरत नसेल, ठरवला जात नसेल आणि कोणाचे तरी इंटरेस्ट आहेत एखाद्या राज्याचे, म्हणून त्यानुसार राज्याचं मुख्यमंत्रीपद किंवा सरकार ठरवलं जात असेल तर महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमानाच्या गोष्टी या सरकारनं करू नये.
Eknath Shinde यांनी 12 मंत्रिपदांची मागणी केली आहे, ज्यामध्ये गृहमंत्री पदाचाही समावेश आहे, पण भाजप द्यायला तयार नाही असं समजतं.
बघा, असं आहे की ते तीन पक्ष एकत्र आहेत, त्यांच्या पक्षालाही 50पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, अजित पवारांना 40पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला 132पेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत. त्याच्यामुळे जागा पदांचं वाटप कसं करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. सगळ्यांनाच गृह खातं आता Eknath Shinde जे आहेत हे संरक्षण मंत्री पण मागू शकतात, काही मागू शकतो, माणसं चर्चेमध्ये काही मागू शकतात ना, राष्ट्रपतीपद मागू शकतात, आम्हाला राष्ट्रपतीपद पाहिजे, आम्हाला उपराष्ट्रपतीपद पाहिजे. यांचं काय तुम्ही फार मनावर घेऊ नका. शेवटी दिल्लीने डोळे वटारले की त्यांना गप्प बसावं लागेल. मग अजितदादा असतील किंवा Eknath Shinde असतील, हे स्वाभिमानी, त्यांचा स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा अभिमान आहे तो राहिलेला नाही, हे शरणागत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जे हवं आहे ते मागतील, नाही मिळालं तरी सरकारमध्ये पडून राहतील.